मराठी मनोरंजन विश्वात दर्जेदार आणि नाविन्यपूर्ण चित्रपट घडवणारं एक नाव म्हणजे दिग्दर्शक ravi jadhav. त्यांच्या नटरंग सिनेमाने आपल्याला तमाशाचे वेड लावले तर बालगंधर्वसारखा अजरामर सिनेमा करून त्यांनी आपल्या काळजाचा ठाव घेतला. टाइमपासमधून त्यांनी प्रत्येकाला प्रेमात पडायला लावलं तर न्यूडसारखा सिनेमा करत त्यांनी समाजाचे वेगळे वास्तव लोकांपुढे आणले. आता तर मराठीच नाही तर बॉलिवूडमध्येही त्यांचा डंका वाजतोय. श्री गौरी सावंत यांच्या जीवनावर आधारित तालीसारखी वेब सिरीज असो किंवा मैं अटल हूँ सारखा अटलजींचा दमदार बायोपिक, ravi jadhav हे नाव सध्या सर्वत्र गाजतंय. ravi jadhav यांच्या यशाचं गुपित सांगायचं म्हणजे त्यांना मिळालेली पत्नीची भक्कम साथ. चित्रपट छोटा असो वा मोठा, एक व्यक्ती कायम त्यांच्या बाजूला दिसते, ती म्हणजे meghana jadhav, म्हणजेच ravi jadhav यांची पत्नी. आज जरी ravi jadhav यशाच्या शिखरावर असले तरी त्यांच्यासाठी आणि त्यांच्या प्रेमासाठी हा प्रवास सोपा नव्हता. अत्यंत स्ट्रगल करून ही जोडी इथपर्यंत पोहोचली आहे. तेव्हा जाणून घेऊया रवी आणि meghana jadhav यांच्या प्रेमाची गोष्ट. ravi jadhav यांची लव्ह स्टोरी अत्यंत फिल्मी आहे, एखाद्या चित्रपटालाही लाजवेल इतकी. म्हणजे ravi jadhav यांनी त्यांच्या चित्रपटात ज्या लव्ह स्टोरी आजपर्यंत दाखवल्या त्याहूनही अधिक रवी आणि मेघनाची स्टोरी जास्त खास आहे. मेघना म्हणजे ravi jadhav यांची मैत्रीण वगैरे होती का असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तसे अजिबात नाही. मेघना ही रवी यांच्या मित्राची धाकटी बहीण. मित्राच्या घरी येऊन जाऊन त्यांची मेघनाशी मैत्री झाली आणि त्यांच्यात प्रेमाचं सूत जुळलं. असं म्हणतात रवी मेघनाच्या प्रेमात पडले होते, पण मित्राची बहीण असल्याने थेट बोलणार कसे याचा त्यांना प्रचंड दडपण आलं होतं. पण मित्राला भेटायच्या निमित्ताने ते मेघनाला पाहायला तिच्या घरी जायचे. मग हळूहळू त्यांच्यात मैत्री झाली आणि प्रेमही. ravi jadhav यांनी मेघनाला प्रपोज करण्यासाठी चौदा फेब्रुवारी म्हणजेच व्हॅलेंटाईन डेचा दिवस ठरवला आणि थेट जाऊन प्रेमाची कबुली दिली. मुलगा ओळखीचा असला तरी मेघनानेही ravi jadhav यांना लगेच काही होकार दिला नाही. तब्बल एक महिन्याचा पुरेपूर वेळ घेत मेघनाने त्यांना होकार कळवला. त्यांच्या प्रेमाविषयी सांगायचं तर दोघेही जेव्हा एकमेकांच्या प्रेमात पडले तेव्हा ravi jadhav यांच्याकडे काहीही नव्हतं. होता तो केवळ एकमेकांवरचा विश्वास. रवी नक्कीच काहीतरी वेगळं करून दाखवणार हे मला माहीत होतं असं आजही मेघना आवर्जून सांगतात. पण या प्रेमाचं लग्नात रूपांतर होणंही तितकं सोपं नव्हतं. रवी यांच्या घरची परिस्थिती तशी बेताचीच होती. त्यामुळे मेघनाच्या वडिलांना रवी मेघना यांच्या प्रेमाबद्दल कळले तेव्हा त्यांनी एक अट घातली. आधी स्वतःचं घर घ्या तरच तिच्याशी लग्न करण्याची परवानगी देतो असं ते म्हणाले. पण रवी यांचा स्वतःवर पूर्ण विश्वास होता म्हणून त्यांनी ही अट मान्य केली आणि अत्यंत मेहनत घेत काटकसर करत स्वतःचं घर उभं केलं.
आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्यांनी मेघनाशी लग्नगाठ बांधली. रवी यांचे जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून शिक्षण झाले असल्याने ते एका ॲड एजन्सीमध्ये नोकरी करायचे, तर मेघना शिक्षक म्हणून काम करायच्या. दोघांनी अगदी शून्यातून आपल्या संसाराची सुरुवात केली. जेव्हा रवी यांनी नोकरी सोडून चित्रपट करण्याचा विचार केला तेव्हा मेघना त्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या. घराची पूर्ण जबाबदारी स्वतःवर घेऊन त्यांनी रवी यांना चित्रपट बनवण्यासाठी सशक्त साथ दिली आणि आज या दाम्पत्याने चित्रपट विश्वात जो इतिहास घडवला आहे तो सगळ्यांच्या डोळ्यांपुढे आहे. सध्या ravi jadhav चित्रपट विश्वातील एक मोठे दिग्दर्शक आणि निर्माते असून पत्नी मेघना देखील त्यांच्यासोबतच काम करते. गेल्याच वर्षी त्यांनी त्यांच्या लग्नाचा पंचवीसावा वाढदिवस अत्यंत दिमाखात आणि वेगळ्या पद्धतीने साजरा केला. त्यामुळे या जोडीला अनेक कपल आपला आदर्श मानतात. तेव्हा ravi jadhav आणि meghana jadhav यांची ही लव्ह स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच मजेशीर लव्ह स्टोरी पाहण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका.